जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नीरा येथे शिवतक्रार केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या नीरा मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मधून मुळशीकरांचा पिस्तूल व हरणे आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन व घोटकरांचा पिंटे आपल्याला पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये मुळशीकरांचा पिस्तूल विरुद्ध उर्मिलाताई यांचा अर्जुन यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मधून फुरसुंगीकरांचं वादळ व आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद पाटील अंबरनाथ यांचा भुंगा आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7मधून घोटकरांचा सर्जा व समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 8मधून विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाबाई व पिंटू शेट मोडकवाडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7मधून आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व मानगरकरांचा वादळ आपल्याला पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमीसाठी सर्व नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.